पोस्ट विभागाची धमाल सेवा, दुसऱ्या देशातील नातेवाईकांपर्यंत पोहोचवणार दिवाळी फराळ. एकशे ब्याण्णव देशांसाठी पार्सल सेवा सुरू. मंडळी, पोस्टाचे स्वरूप कालानुरूप बदलले आहे. आधी पत्र घेऊन घरोघरी फिरणारे पोस्टमन कालबाह्य झाले असले तरी इतर आधुनिक सुविधा देऊन पोस्ट विभागाने आपली वेगळी छाप निर्माण केली आहे. आता दिवाळीसाठी डाक विभागाने भन्नाट योजना आणली आहे. दिवाळीनिमित्त दिवाळीचा पारंपरिक फराळ परदेशातील आपल्या नातेवाईकांना माफक दरात पाठवू शकणार आहात. पोस्टाने एकशे ब्याण्णव देशांसाठी फराळ पार्सल सेवा सुरू केली आहे. नगर डाक विभागामार्फत अद्याप कोणीही फराळ पाठविला नाही, परंतु आगामी आठ दिवसात पोस्टाने फराळ पाठवण्यास सुरुवात केली जाईल. त्यासाठी वजनाप्रमाणे दर आकारले जाणार आहेत. साधारण एक हजारात अमेरिकेला फराळ पाठवता येणार आहे. पार्सल पाठवण्याची ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. ग्राहकाने फक्त आपल्या जवळच्या मुख्य किंवा उपटपाल कार्यालयात जाऊन पार्सल जमा करायचे आहे. टपाल विभागाकडून त्या पार्सलचे वजन, आकार आणि गंतव्य स्थानानुसार दर निश्चित केले जातात. त्यानंतर ते अत्यंत सुरक्षित पद्धतीने देशाबाहेरील इच्छित स्थळी पाठवले जातात.